नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक 1 मे ते 15 सप्टेंबर 2025 या कालावधीत महाराष्ट्र शासनाच्या पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कंपोस्ट खड्डा भरू आपलं गाव स्वच्छ ठेवू या अभियानाचा शुभारंभ परभणी जिल्ह्यात करण्यात आला. या प्रसंगी जिंतूर तालुक्यातील ग्रामपंचायत कुंभारी येथे जिंतूर तहसीलदार सरोदे, जिल्हा परिषद स्वच्छ भारत मिशन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिवराज केंद्रे, जिंतूर पंचायत समिती गटविकास अधिकारी सुभाष मानकर यांच्या उपस्थितीत अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमास ग्रामपंचायत कुंभारी सरपंच पार्वतीबाई हरकळ, उपसरपंच रामदास आवरगंड, ग्रामपंचायत अधिकारी अशोक कुमार रेंगे, तंटामुक्त अध्यक्ष गुलाब हरकळ, तलाठी शिंदे, मुख्याध्यापक लटपटे, प्रदीप यादव, संजय हरकळ, दिगंबर हरकळ, सुनीता दळवी, राजेश हरकळ, ओंकार आवरगंड, सुशीलाबाई आवरगंड, मीनाबाई हरकळ, कार्यक्रमाचे आयोजक माणिक शेषराव हरकळ आदींची उपस्थिती होती. मुख्यमंत्री मिशन 100 दिवस कार्यक्रमाअंतर्गत 1 मे 2025 रोजी महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून जिल्हा परिषदेतील वित्त विभागाच्या आधुनिक कार्यालयाचे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी सचिन कवठे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, पंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप घोंसीकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते, स्वच्छ भारत मिशन उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर शिवराज केंद्रे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी येथील नागरिक वैशाली पोटेकर यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या जीवनमूल्य जपणाऱ्या जागृत मातांचा समूह अक्षया या समूहाचा शुभारंभ अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांच्या हस्ते रामकृष्ण नगर परभणी येथे संपन्न झाला. सशक्त आणि जागृत नारी ही प्रत्येक राष्ट्राच्या उन्नतीसाठी महत्त्वाची भूमिका बजावत असते. समाज सुधारणेसाठी आधी कुटुंब सुधारलं पाहिजे आणि कुटुंब सुधारणेसाठी प्रथम त्या कुटुंबातील माता जागृत झाली पाहिजे. या तत्वाला अनुसरून सर्वांसाठी हे एक स्वतंत्र व्यासपीठ आहे. आज झालेल्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्या कार्याचं स्मरण व्हावं यासाठी नव्या पद्धतीनं एक प्रशिक्षण घेण्यात आलं.
चैत्र गोळी हळदी कुंकू आणि उद्घाटन कार्यक्रमासोबतच सुमारे 200 माता भगिनींनी या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली. अक्षया हे सर्व महिलांसाठीचे मुक्त व्यासपीठ आहे. मनोरंजन, ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, संस्कृती, आरोग्य, धर्म, सण उत्सव, परंपरा, सेवा, भक्ती, अध्यात्म, कर्तव्य आणि राष्ट्रप्रेम अशा विविध विषयांवर नाविन्यपूर्ण उपक्रम यामध्ये असणार आहेत. या कार्यक्रमासाठी रोहिणी मेथेकर, राधिका महाजनी, नंदा कवठेकर, अलका वाघमारे, संपदा दीक्षित, प्रीती देशमुख, संगीता भारसवाडकर, वैशाली डोईफोडे, अर्चना शिरडकर, मीना शांडिल्य, संध्या मंडलिक, सुरेखा देवडे, प्रतिभा कुलकर्णी, मंदा फुटाणे आदी भगिनी उपस्थित होत्या. परभणी शहर महापालिकेच्या प्रभाग समिती क अंतर्गत कार्यरत पथकानं प्रतिबंधात्मक प्लॅस्टिकच्या अनुषंगाने दिनांक 2 मे रोजी वसमत रोडवरील अंतर्गत 11 दुकानांची तपासणी केली. सदर तपासणीमध्ये पथकास दोन दुकानामध्ये वापरास प्रतिबंध असलेल्या कॅरी बॅग आणि प्लॅस्टिक ग्लास आढळून आले. पथकाने संबंधित दुकानदारांना प्रति आस्थापना 5,000 रुपये दंड आकारून दोन आस्थापनांकडून 10,000 रुपयाचा दंड वसूल केला. सदर मोहीम प्रभाग समिती क च्या सहाय्यक आयुक्त प्रिया गोरखे यांच्या नियंत्रणात मुख्य स्वच्छता निरीक्षक मेहराज अहमद, स्वच्छता निरीक्षक श्रीकांत कुरा, मुकादम शशी लहाने, अब्दुल रशीद आदी कर्मचाऱ्यांनी ही मोहीम राबवली. हज यात्रेसाठी जाणाऱ्या यात्रेकरूंचा साईबाबा नागरी सहकारी बँकेमध्ये आज सत्कार करण्यात आला. सेलू येथील साईबाबा नागरी बँकेमध्ये झालेल्या या कार्यक्रमात अध्यक्ष बँकेचे संस्थापक हेमंत आडळकर, माजी नगराध्यक्ष पवन आडळकर, उपाध्यक्ष चंद्रशेखर मुळावेकर, संचालक दत्तराव आंधळे, शेख इम्रान, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने, माजी नगरसेवक मुश्ताकभाई खाजाभाई यांची उपस्थिती होती. या हज यात्रेसाठी जाणाऱ्या सय्यद हकीम कादरी, हकीम बागवान, हनीफ ईशानी, सय्यद रियाजुद्दीन, शेख अर्शद, सोफिन मोदी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यवस्थापक संतोष हुगे, निसार पठाण, अविनाश आडळकर, सुनील आडळकर, प्रितेश जोशी, गजानन झुटे, उमेश खरावणे आदी अधिकारी आणि कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.